दुपट्टे वगैरे स्कार्फ म्हणून पण आपण उपयोग करत असतो, म्हणजे आपण ट्रॅव्हल्स करतो त्या टायमाला पण आपल्याला लागत असतं. चारी बाजूला तुम्हाला बॉर्डर मिळून जाणार आहे, ते तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर अगेन तुम्हाला अशा पटोला स्टाईलमध्ये हलकासा टचअप तुम्हाला बॉर्डर मिळत आहे. इथे तुम्ही बघणार तर छान असे छोटे छोटे एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे, त्याच्यावर स्टोन वर्क आहे आणि त्याच्या बाजूलाही तुम्हाला चिकू कलरमध्ये स्टोन वर्क मिळत आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते अजमेरा फॅशनमध्ये. आजचे कलेक्शन लेटेस्ट राहणार आहे. जसं आपण काठपदराची साडी बघतो किंवा आपण लग्नाप्रसंगामध्ये जे शॉल वगैरे घेत असतो, तसे बनारसी कॉन्सेप्टचे दुपट्टे आज आपण पाहणार आहोत आणि त्याच्यासोबत रेग्युलरचेही दुपट्टे पाहणार आहे, ब्रायडल लुक देणार तसे कलेक्शनही पाहणार आहे. तर प्रत्येक व्हेरायटी आज दुपट्टेची बघणार आहे, तर कंटिन्यू करा आणि शेअर करा आणि सर्वात अगोदर तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला हो, कारण की नवीन नवीन कलेक्शन नेहमी आमच्याजवळ येत असतात आणि ते तुम्ही पाहू शकता फॅशन अकॉर्डिंग, कारण की फॅशनमध्ये जी वस्तू का चालत असते ती वस्तू का आपल्याला पाहिजे असते आणि ते फॅशनचेही कलेक्शन तुम्ही आमच्या चॅनलवर नेहमी बघू शकता आणि बिझनेस अकॉर्डिंगही तुम्हाला माहिती मिळणार किंवा आमच्या इकडनं जेवढे कस्टमर परचेस करून गेले त्यांचा अनुभवही तुमच्या संग शेअर करत असतात. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला जाऊया सर्वात पहिला सॅम्पल म्हणजे नेट बेसमध्ये राहणार आहे आणि इथे तुम्हाला बारीक बारीक असं हे पहा, हे बारीक बारीक तुम्हाला टसलचं काम मिळत आहे. टसल तुम्हाला सर्वात अगोदर दाखवते. हे दुल्हनचे दुपट्टे, इथे तुम्हाला कपड्याची भरपूर व्हेरायटी मिळून जात असते साडीमध्ये, कुर्तीमध्ये, ड्रेस मटेरियलमध्ये, बट आजचे कलेक्शन लेटेस्ट आहे दुपट्टेमध्ये. हे पहा, लेहरिया कॉन्सेप्टमध्ये ही डिझाईन तुम्ही पाहू शकता आणि बारीक बारीक लिटरी थ्रेडवर्कचंही काम मिळत आहे. त्याच्या आतमध्ये तुम्हाला मिळणार आहे सिक्वन्सचं काम, बारीक काम आहे पण खूप उठून दिसणारा कलेक्शन आहे. लाल कलर चार्ट तुम्हाला मी दाखवते. प्रत्येक व्हेरायटी आजची पार्टी फंक्शनच्या अकॉर्डिंग असणार आहे, कारण की हे सर्व कलेक्शन लेटेस्ट आहेत आणि फॅशन अकॉर्डिंगचे कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. अदरवाईज रेग्युलरचे कलेक्शन पाहिजे तर तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये पाहू शकता. ह्या बाजूला हे पूर्ण कलेक्शन रेग्युलरचे आहेत, म्हणजे कॉटनमध्ये तुम्हाला पाहिजे असेल. आणि आता दुपट्टे वगैरे स्कार्फ म्हणून पण आपण उपयोग करत असतो, म्हणजे आपण ट्रॅव्हल्स करतो त्या टायमाला पण आपल्याला लागत असतं. महिलांच्या पाकिटामध्ये एक रुमाल किंवा एक स्कार्फ तर असतंच असतं, कारण की कसं आहे, कधी तोंड धुवायचं असलं किंवा आपल्यासोबत बाळ आहे तर त्यांना थोडंसं सपोर्ट करतो आपण, त्यांना आपल्या म्हणजे थोडंसं त्यांना काही त्यांचं तोंड वगैरे घाण बिन झालं तर आपण ते काळजी घेतो. तशा पद्धतीचं आपण दुपट्ट्याचे कलेक्शन नेहमी आपण वापरतच असतो आणि ते रेग्युलरचे वापरत असतो. काही वेळेस नाईटीवर आपल्याला घ्यायला लागतं, काही वेळेस कुर्तीवर घ्यायला लागतं, कारण की कसं आहे, आपलं लुक खराब नाही दिसावा तशा पद्धतीने दुपट्टा काम करतो. म्हणून दुपट्टा सर्वांच्याच घरी असतो. आणि जर तुम्हाला विचार आहे दुपट्ट्याचा बिझनेस करायचा, थोडक्यात इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही चांगल्या प्रमाणाचा लाभ म्हणजे घेऊ शकता तो बिझनेस म्हणजे कपड्याचा व्यवसाय. आणि आजचे कलेक्शन लेटेस्ट आहे. अगेन मी तुम्हाला दाखवणार आहे लाल कलर चार्ट. हा पहा, लाल कलर चार्ट तुम्ही पाहू शकता. बारीक बारीक इथं मोतीचं काम झालेलं आहे, मोतीचं काम तुमच्या नजरेच्या समोर आहे. लिटरी थ्रेडवर्कचं काम झालेलं आहे आणि त्याच्यासोबत तुम्ही पाहू शकता एम्ब्रॉयडरीचंही काम तुम्हाला मिळत आहे. चारी बाजूला तुम्हाला बॉर्डर मिळून जाणार आहे, ते तुम्ही पाहू शकता, अगदी भारी. आणि मध्ये मध्ये तुम्ही पाहू शकता टचअप दिलेला आहे स्टोन वर्कचा. आणि मित्रांनो मी तुम्हाला सांगते, हा जो कपडा आहे ना तो नेट बेसमध्ये, नेटचा कपडा आहे पण चांगला कपडा आहे, कारण की हे जी डिझाईन असते ते बारीक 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 होत राहते. मग कपडा जर चांगला नसला तर तो कपडा फाटतो. मग कपड्याची व्हेरायटी असं म्हणजे वर्कवाला जेही काम असतं ना, कोणत्याही कडचा कपडा किंवा कोणत्याही कपड्यामध्ये वर्क होत असतो ना, तर कपड्याचा बेस चांगला असायला लागतो आणि बेस चांगला असेल ना तरच वर्क होतो, हेही लक्षात ठेवा. तर हा नेटचा होता. अजून मी तुम्हाला अगेन नेट फॅब्रिकमध्ये अगेन दाखवणार आहे. खूप सुंदर आणि छान हॅवी कॉन्सेप्टमध्ये हा तुम्ही पाहू शकता, चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होतो. 1000, 1500, 2000 मॉलमध्ये जाणार 3-3 हजारामध्ये विक्री होतो असे दुपट्टे ते. बट तुम्हाला इथे कमीत कमी बजेटमध्ये मिळून जाणार आहे, कारण की प्राईस तुम्ही सांगणार नाही, कारण की प्राईस जर सांगितली तर तुम्हाला विक्री करायला थोडंसं सोपं नाही जाणार. आणि मी तुम्हाला स्टार्टिंग प्राईस नक्की सांगणार आहे, फक्त आणि फक्त 22 रुपये. हो, 22 रुपयापासून तुम्हाला इथे दुपट्ट्याचे कलेक्शन मिळणार आहे. झाक कॉन्सेप्ट आहे ऑलरेडी, तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आहे. आणि तुम्हाला मी बॉर्डर दाखवते, या बाजूला तुम्हाला लिटरी थ्रेडवर्कचं नाही आहे काम, पूर्ण काम तुम्हाला मिळते एम्ब्रॉयडरीचं. स्टोन वर्क पण तुम्ही पाहू शकता, रेड कलर चार्टमध्ये स्टोन वर्क मिळते. त्याच्यानंतर अगेन तुम्हाला अशा पटोला स्टाईलमध्ये हलकासा टचअप तुम्हाला बॉर्डर मिळते. आणि त्याच्यानंतर अजून एक बॉर्डर आहे जी मोतीची आहे, ते तुम्ही पाहू शकता, चारी बाजूला अशी बॉर्डर आहे. हे पहा, हे चौकोन भागामध्ये तुम्हाला पूर्ण बॉर्डर मिळून जाणार आहे. छान आहे, अप्रतिम कलेक्शन, खूप आवडला. आणि तुम्हाला आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर आहे तिथे पाठवा. ह्याच्यानंतर सुपर हिट कलेक्शन खूप चांगल्या प्रमाणामध्ये विक्री झालेला आहे. आम्ही तुम्हाला सांगत आहे बॉलिवूडमध्ये पण लग्न प्रसंगामध्ये असे कलेक्शन वापरले गेलेले आहेत. ते कलेक्शन म्हणजे की सदा सौभाग्यवती भव. हो, सदा सौभाग्यवती भव लग्न प्रसंगामध्ये असं खूप जास्त डिमांडेड प्रॉडक्ट असते, तसे व्हेरायटी. आणि हे जे काम केलंय ना सदा सौभाग्यवतीमध्ये, तिथे तुम्ही पाहू शकता एम्ब्रॉयडरीनी बारीक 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 रेशमच्या धाग्याने काम केलेलं आहे. मोतीचंही टचअप तुम्हाला इथे मिळणार आहे. पूर्ण लुक मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे पहा, अगदी छान तुम्हाला कलर ऑप्शन पाहिजे, डिझाईन ऑप्शन पाहिजे, प्रत्येक वस्तू का अवेलेबल आहे. इथे तुम्ही बघणार तर छान असे छोटे छोटे एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे, त्याच्यावर स्टोन वर्क आहे आणि त्याच्या बाजूलाही तुम्हाला चिकू कलरमध्ये स्टोन वर्क मिळते. अप्रतिम कलेक्शन, उत्तम कलेक्शन, छान कलेक्शन. जर तुम्हाला भरपूर बघायचं असेल तर नक्की कॉल किंवा मेसेज करा. ह्याच्यानंतर आपण पाहूया थोडंसं बनारसी टचअप. आपण नऊवारी साडी घालतो ना, त्या टायमामध्ये असं बनारसीची जी दुपट्टे असतात किंवा शॉल आपण म्हणतो ते खूप खूप लुकला इन्हान्स करतो, तर तसे कलेक्शनही तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे कशा पद्धतीने पटोळा स्टाईल आहे, पण थोडंसं वेगळी डिझाईन केलेली आहे. जेकार्डचं काम तुम्हाला मिळत आहे. आणि ह्या बाजूला तुम्ही बघणार टसलही तुम्हाला इथे भारी, म्हणजे अगदी सिंपल सोबर आहे पण हँडमेड टसल तुम्हाला मिळत आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शनही भरपूर मिळणार आहे. मी तुम्हाला अजून एक डिझाईन आणि कलर ऑप्शनही दाखवते. हे पहा, ह्याच्यामध्ये हा कलर ऑप्शन आहे. भरपूर कलेक्शन आहे, बट एका व्हिडिओमध्ये संपूर्ण कलेक्शन दाखवणं तर सोपं नाही जात.
रोज मी थोडेफार तुम्हाला नवीन नवीन कलेक्शन दाखवत असते, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. असे प्रत्येक वस्तू का नवीन नवीन पाहायला. जेकार्डचं काम आहे, अगेन पटोला स्टाईल. आणि इथे तुम्ही पाहू शकता बांधणीचंही टचअप दिलेलं आहे. हे बांधणीचं टचअप, हे मध्ये मध्ये तुम्ही पाहू शकता बांधणीचं टचअप, जेकार्डची डिझाईन, काठपदरची जी साडी असते तशा पद्धतीचा हा बनारसी दुपट्टा राहणार आहे. आणि एक ग्रीन कलर, हिरवा कलर ह्याच्यासाठी दाखवते कारण की साखरपुड्यामध्ये अशी व्हरायटी खूप डिमांडेड असते आपल्याजवळ. तर महाराष्ट्रांच्या लोकांसाठी हा कलर नक्की घ्यावा. जर तुमचे दुकान आहे तिथे किंवा तुम्ही सुरुवात करताय तर तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण की हिरवा कलर खूप जास्त साखरपुड्यामध्ये आपण घालत असतो. तसेच कलेक्शन तुम्हाला भरपूर मिळणार आहे, तर नक्की भेट घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मार्केटच्या अकॉर्डिंग जे वस्तू का चालत असतात ते वस्तू का आम्ही स्वतः बनवतो आणि स्वतः निर्माण करून स्वस्त स्वस्त देतो. कमी दरामध्ये जर तुम्हाला बिझनेस करायचे, व्यवसाय पुढे घेऊन जायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा भेट घ्या. Raghukul textile market, कमेला दरवाजा, Ring Road, gate number 3, 15 नंबरची लिफ्ट, 3rd floor. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.